राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. लवकरच कुठल्याही ATM मधून कुठल्याही बँक खात्यात पैसे भरता येणार. महापालिकेच्या नूतन महापौर पदाची निवड 28 एप्रिलला होणार. कंधारच्या महिलांचा वीज वितरण कार्यालयावर मोर्चा. 4 वर्षात LBT दुप्पटीने वाढ. LBT रद्द झाल्याने महानगरपालिकेची विकास कामे खोळंबणार. B.Com अभ्यासक्रमाच्या परीक्षेत जवळ ठेवलेले 24 मोबाईल जप्त. नांदेडमध्ये परीक्षा केंद्रावर विद्यापीठ भरारी पथकाची कारवाई. आता बातमीपत्र विस्ताराने. देशातल्या कुठल्याही बँकेच्या ATM मधून तुम्हाला तुमच्या किंवा इतरांच्या खात्यात पैसे जमा करता येणार आहेत. यापूर्वी कुठल्याही ATM मधून ग्राहकांना पैसे काढता येण्याची सुविधा होती. आता पैसे भरण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. देशातील सर्व ATM machines एकमेकांशी नॅशनल फायनान्शियल स्विच या यंत्रणेद्वारे जोडलेल्या आहेत. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन अर्थात NPCIनं याबाबत रिझर्व्ह बँकेला प्रस्ताव दिला आहे. त्याला मंजुरी दिली जाणार असल्याचं रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर HR Khan यांनी सांगितलं आहे. त्यामुळे लवकरच तुम्हाला कुठल्याही ATM मधून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करता येतील. याशिवाय व्हॉट्सअपवर बॅलन्स देणाऱ्या ॲप्लिकेशन्सपासून सावध राहण्याचा सल्लाही रिझर्व्ह बँकेने दिला आहे. महापालिकेच्या नूतन महापौर पदाची निवड येणाऱ्या 28 एप्रिल रोजी अपेक्षित असून त्याआधी महापौर निवडीचा कार्यक्रम पूर्ण होणे गरजेचे आहे. विद्यमान महापौरांचा कार्यकाळ अंतिम टप्प्यात आला असून येणारे महापौर पद हे खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी राखीव असणार आहे. त्याकरता काँग्रेससह शिवसेना आणि राष्ट्रवादीत देखील अनेक महिला उत्सुक असल्याचे कळते. महानगरपालिकेत काँग्रेसला बहुमत असून काँग्रेसने नूतन महापौर पदासाठी मोर्चेबांधणी देखील केली आहे. काँग्रेसकडून श्रीमती मुदिराज ललिता बोकारे, सौ पुष्पा शर्मा, शैलजा स्वामी यांची नावे चर्चेत आहेत. आता महापौर निवडीची तारीख निश्चित झाल्याने इच्छुकांची मोर्चेबांधणी अधिक गतिमान झाली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी देखील आपले उमेदवार उतरविणार असल्याचे यावेळेस काही घोडेबाजार होतो का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. असे असले तरी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण ठरवतील त्याच उमेदवाराच्या गळ्यात महापौर पदाची माळ पडणार आहे. येणाऱ्या 28 तारखेला नूतन महापौराची निवड करण्याच्या सूचना आयुक्तालयाकडून आल्या असून त्यासाठीचा कार्यक्रम लवकरच येणार असल्याचे सूत्रांकडून समजले आहे.
कंधार शहरात पावसाच्या सरी, एक दिवसाआड पाणी पुरवठा, वीज वितरण कंपनीच्या ढिसाळ कारभाराने गत 8 दिवसापासून शहरातील संभाजीनगर हे अंधारात बुडाले आहे. यातून सुटका मिळावी म्हणून शिवसेनेचे लोहा संघटक गणेश कुंठेवार यांच्या नेतृत्वाखाली रणरागिणी एकत्र येऊन वीज वितरणाच्या कार्यालयावर मोर्चा काढला. शहरात एक दिवसाआड, काही ठिकाणी 2 दिवसाआड पाणी पुरवठा करावा लागत आहे. शहरातील संभाजीनगर येथे गत 8 दिवसापासून रोहित्र नादुरुस्त झाल्याचे संबंधित अभियंत्यांनी वरिष्ठांना कळविले नसल्याने नागरिकांना पाण्याअभावी भटकंती करावी लागली. यामुळे शिवसेनेचे माजी नगरसेवक तथा लोहा संघटक गणेश कुंठेवार यांच्या नेतृत्वाखाली महिला मोर्चा काढून विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयावर धाव घेतली. तेथे कनिष्ठ अभियंता मनीष वासनिक यांनी चर्चा करून तात्काळ रोहित्र संच बंद करण्याचे आदेश दिले. त्यावेळेस लाईनमन फाजगे, कुमारी कांबळे यांनी रोहित्र बसविण्यात सुरुवात केली. यामुळे आंदोलक महिलांना दिलासा मिळाला. या मोर्चात माजी नगरसेवक गणेश कुंठेवार, अनिता कंधारे, वत्सला पांचाळ, मुद्रिकाबाई नागरगोजे, गंगाबाई कल्याणपाड, जनाबाई केंद्रे, चंद्रभागा गीते, जिजाबाई बंडेवार, योगेश कितरवाड, माधव आसनवाड यांच्यासह असंख्य महिला उपस्थित होत्या. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
Petekar photo studio, Sagroli.
Mobile number 9823582305.
Karizma photo अल्बमसाठी
विशेष कॅमेऱ्याची सोय,
made in Japan.
D90 कॅमेऱ्याची सोय,
व्हिडिओ शूटिंगसाठी
HD कॅमेऱ्याची सोय,
मोठ्या प्रोग्रामसाठी
लाईव्ह प्रोग्राम दाखवण्याची सोय,
स्थानिक प्रोग्रामसाठी
स्टँड व क्रेनची सोय,
मुलाखतीसाठी
TV channel माईकची सोय.
1991 पासून
विश्वासास पात्र चांगले काम त्यासाठी आहेत मग छोटा प्रोग्राम असो
म्हणूनच म्हणतात कामासारखे दाम, पेटेकर संग्राम. अथवा मोठा प्रोग्राम असो,
मग आपल्या प्रोग्रामसाठी पेटेकर फोटो स्टुडिओ,
आवश्यक भेटा सगरोळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड.
Mobile number 9823582305.
Photo album
अथवा करिश्मा फोटो अल्बम, बारशाचे शूटिंग,
वाढदिवसाचे शूटिंग, उद्घाटन समारंभाचे शूटिंग, भूमिपूजनाचे शूटिंग, साखरपुड्याचे शूटिंग, मग आपल्या कार्यक्रमाची तारीख
जयंतीचे शूटिंग, घरच्या वास्तूचे शूटिंग, लग्नाचे शूटिंग. आजच बुकिंग करा.
आमचे वैशिष्ट्य
आपल्या कार्यक्रमासाठी बुकिंग करणार,
आपल्या कार्यक्रमासाठी वेळेतच येणार,
वेळेत बदल होणार नाही.
आम्ही आपल्या कार्यक्रमासाठी
दुसऱ्यांना पाठवत नाही, वेळेतच फोटो व DVD देणार.
वेळेवर पैसे घेणार, Petekar photo studio, Sagroli.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल. यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध. मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656. आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. शहराच्या विकासासाठी आणि कर्मचाऱ्यांच्या पगाराची पूर्तता करण्यासाठी कामधेनू ठरलेली LBT रद्द करण्याचा निर्णय शासनाने घेतला असला तरी नांदेड महापालिकेच्या LBTचा आतापर्यंतचा आलेख पाहिला तर मागील 4 वर्षाच्या तुलनेत दुपटीपेक्षाही जास्त वाढ झाल्याचे दिसून येते. महापालिकेला शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानाव्यतिरिक्त स्वतःच्या उत्पन्नाचे साधन म्हणजे स्थानिक संस्था कर हे होय. स्थानिक संस्था कराला अनेक व्यापाऱ्यांचा विरोध असला तरीही बहुसंख्य व्यापारी हा भर भरण्यास उत्सुक असल्याचेही दिसून आलेले आहे. मागील 4 वर्षाचा आलेख पाहिला तर 2011 साली 24 कोटीचा कर देणारी LBT 2015 साली 58 कोटीवर पोहोचली आहे. नांदेड महापालिकेला स्थानिक संस्था करातून मिळणारे उत्पन्न येणाऱ्या ऑगस्ट महिन्यापासून बंद होणार आहे. त्यामुळे स्थानिक संस्था कराच्या उत्पन्नावर होणारी शहरातील विकास कामे खोळंबणार हे निश्चित आहे. तर नुकतीच कुठेतरी कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न सोडविण्यास यशस्वी होणारी महापालिका पुन्हा एकदा राज्य शासनाकडे अनुदानासाठी डोळे लावून बसणार आहे हे निश्चित. शासनाने LBT रद्द करण्याचा निर्णय घेतल्याने शहरातील स्वच्छतेसह विकास कामांना व कर्मचाऱ्यांच्या वेतनाला महानगरपालिकेकडे निधी राहणार नाही. त्यामुळे शासनाच्या अनुदानाची वाट महापालिकेला पाहावी लागणार आहे. गुलाम सादेक, सह आयुक्त, मनपा नांदेड यांनी ही माहिती दिली आहे. परीक्षा हॉलमध्ये मोबाईल बाळगण्यास मनाई असतानाही एकाच पेपरच्या दिवशी एका केंद्रावर तब्बल 24 जणांकडे मोबाईल आढळून आले. हे सर्व मोबाईल विद्यापीठाच्या परीक्षा नियंत्रक विभागाच्या भरारी पथकाने जप्त केले आहे. हे मोबाईल आता योग्य तपासणी करून परीक्षा संपल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना परत दिले जाणार आहेत. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या पदवी परीक्षा सध्या सुरू आहेत. बुधवार दिनांक 15 रोजी सायन्स कॉलेजच्या परीक्षा केंद्रावर BCom अभ्यासक्रमाचा पेपर होता. नेहमीप्रमाणे विद्यार्थी परीक्षेला जाताना आपला मोबाईल खिशातच ठेवला होता. परीक्षा हॉलमध्ये जाताना मोबाईल घेऊन जाण्यास परवानगी नाही. परीक्षा सुरू होण्यापूर्वी हॉलवर येणारे पर्यवेक्षक सूचना देतात.
परंतु सायन्स कॉलेजच्या परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांनी आपला मोबाईल हॉलमध्ये आपल्यासोबतच ठेवला होता. विद्यापीठाच्या परीक्षा नियंत्रक विभागाने नेमलेल्या भरारी पथकाने सायन्स कॉलेज परीक्षा केंद्राला बुधवारी भेट दिली. त्यावेळी भरारी पथकातील अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना आपापले मोबाईल समोर आणून ठेवण्यास सांगितले, अन्यथा कारवाईची ताकीद दिली. त्यामुळे विद्यार्थ्यांनी मोबाईल समोर टेबलावर ठेवले. भरारी पथकातील अधिकाऱ्यांनी 24 स्मार्ट मोबाईल प्राचार्यांना कार्यालयात एका बंद बॅगमध्ये जमा केले. परीक्षा संपल्यावर विद्यार्थी मोबाईल मागण्यासाठी गेल्यानंतर परीक्षा संपल्याशिवाय मिळणार नाहीत. मोबाईलचा वापर परीक्षेत कॉपी करण्यासाठी केला होता का याची पडताळणी करून दिले जाणार आहे असे सांगितले. चौकशी करून मोबाईल परत केले जातील. परीक्षेत मोबाईल जवळ बाळगले असतील तर जप्त करण्याचा अधिकार भरारी पथकाकडे आहे. महाविद्यालय विद्यापीठाकडे मोबाईल जमा करणार आहे. सर्व मोबाईल बंद केलेले असून सील करून ठेवले आहेत. सूचना दिलेल्या असतात तरीही परीक्षार्थी मोबाईल जवळ ठेवतात, म्हणजेच गैरकृत्यच होय, असेही डॉक्टर सरोदे यांनी स्पष्ट केले आहे. आजचे वाढदिवस: कीर्ती बाहेती, शलाका जोशी, बाळासाहेब मुळेकर, अब्दुल भोकरकर, लक्ष्मीकांत बनसोडे, राहुल राजावत, अभय देशमुख, सपना तोतला, कोटेश्वरराव कुशुकुर्थी या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. लवकरच कुठल्याही ATM मधून कुठल्याही बँक खात्यात पैसे भरता येणार. महापालिकेच्या नूतन महापौर पदाची निवड 28 एप्रिलला होणार. कंधारच्या महिलांचा वीज वितरण कार्यालयावर मोर्चा. 4 वर्षात LBT दुप्पटीने वाढ. LBT रद्द झाल्याने महानगरपालिकेची विकास कामे खोळंबणार. B.Com अभ्यासक्रमाच्या परीक्षेत जवळ ठेवलेले 24 मोबाईल जप्त. नांदेडमध्ये परीक्षा केंद्रावर विद्यापीठ भरारी पथकाची कारवाई. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.